नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, आज तर आता भुवनेश्वरी ही शाळेत आलेली असते आणि तिथे अक्षरालाही बोलवलेलं असतं. म्हणजेच मित्रांनो, आता तिला अक्षरा भुवनेश्वरी अक्षराला म्हणते, मी तुला या शाळेतून काढून टाकणार आहे आणि उद्यापासून, म्हणजेच उद्याच नाही तर तुला आजपासूनच शाळेत येण्याची काहीही गरज नाही. त्यावर आता अक्षरा ही फार चिडते आणि भुवनेश्वरी आपल्या खुर्चीवरून उठते, म्हणते, बघितलंस भुवनेश्वरी मंदिर, तर आता या शाळेचं नाव पण माझ्यावरूनच आहे. त्यावर अक्षराही म्हणते, वा मॅडम, भुवनेश्वरी मॅडम, जरी नाव तुम शाळेचं नाव तुमच्या नावावर असेल पण तसं नाही, मी या शाळेतून तुम्ही मला काढू शकणार नाही, कारण काहीही झालं तर ही अधिपतींची मी बायको आहे, सूर्यवंशींची सून आहे, त्याचमुळे तुम्ही मला काढू शकणार नाही. आता भुवनेश्वरी फार चिडते. भुवनेश्वरी अक्षरासमोर जाते. अक्षरा आणि अक्षरा म्हणत असते, हा हक्क फक्त माझा आहे आणि हा हक्क माझ्याकडून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. त्यावर आता भुवनेश्वरी चिडते आणि अक्षरासमोर जाते, अक्षराला मारणारच, तेवढ्यातच अक्षरा तिची लायकी तिला दाखवते. म्हणजेच मित्रांनो, अक्षरा भुवनेश्वरीचा हात पकडते आणि खाली खेचते. तर आता बास, मी आता सहन करणार नाही. तर मित्रांनो, याच जागेवर आता भुवनेश्वरीला तिची लायकी कळालेली आहे. मित्रांनो, इकडे आकांक्षा आणि ओमक्या हे शाळेत असतात. तर आता अधिपती त्यांना विचारत असतो की अक्षराबाई ह्या घरी पोचल्या की नाही, सेफमध्ये घरी पोचल्या की नाही. त्यावर आता ते दोघेही म्हणत्या, अधिपती तुला काय करायचं आहे, आता तू तर घराच्या बाहेर काढला आहे ना, तर तू त्यांचं टेन्शन घेऊ नकोस, त्या कशाही जाऊ. पण आता अधिपती म्हणतो, अरे असं कसं बोलतोस, त्या घरी पोचल्या, सेफमध्ये पोचल्या ना, हेच लय झालं, मला दुसरं काहीही विचारायचं नाही. तर आता दो ओमक्या लगेच म्हणतो, अरे तुला माहीत आहे आज त्या रस्त्यावरनं चालल्या होत्या, नाही गाड्या बघत नव्हत्या आणि काही नाही, त्या त्यांच्या त्यांच्या धुंदीतच होत्या, काय झालं मलाही माहीत नाही. त्यावर आता अधिपतीचे डोळे खाली होतात. अधिपतीला वाईट वाटतं पण तिथून निघून जातो.